माझा गट क्रमांक 1. माझं नाव प्रज्वल प्रणव जोशी. माझ्या नाट्यछटाचं नाव आहे गणपती बाप्पाच्या आगमनाची आतुरता. सुखहर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. झाले आरती पाठ. आता गणपती बाप्पा येला म्हणजेच मज्जाच मज्जा. किती वेळ लागतो यार गणपती बाप्पा? मी तर त्याची खूप वाट बघत बसलो. कुठे लपला काय माहीत. ए गणपती बाप्पा, तू तुझ्या घरातून निघालायस का? मी तुझी खूप वाट बघतोय. तू गेला म्हणून मी छान छान कागदाची फुलं करतोय सजावट करायला. आणि हे माझं सिक्रेट आहे बर का. मी आजीला हार करायला मदत पण केली. आता ही आजी कशाला बोलवतेय? आजी थांब का जरा, मी काम करतोय. काय कसलं काम? जाऊ दे, तुला नाही कळलं. तर बाप्पा, मी काय सांगत होतो, आईची पण कधीपासून तयारी चालू आहे. स्वयंपाकघरातून छान छान वास येत आहे. मोदक, शंकरपाळी, चकली यांचे मस्त मस्त वास येत आहे. पण माझी तुझ्याकडे तक्रार आहे बघा. आई मला कोणत्याच पदार्थाला हात लावू देत नाही आणि म्हणते कशी, आणि बाप्पाला नैवेद्य मग तुला. मी काल आईला विचारलं सुद्धा की गणपती बाप्पाची आई त्याला काही खाऊ नाही देत का? मग आईने माझ्यावरच रागे भरले. मी शाळेच्या सहलीला जायला निघालो की आई पिशवी भरून खाऊ देते, किंवा बाकीचे पाहुणे पण खूप खाऊ आणतात. मग खाऊ तू का नाही आणत? रोज तू तुझ्या आईकडून थोडा खाऊ घेऊन ये, मग माझ्यातला खाऊ तुला द्यावा लागणार नाही. आणि तुला म्हणून सांगतो, आई आमच्या शेजारच्या बंड्याशी अजिबात दोस्ती करू नकोस. खूप आगाव आहे तो मुलगा. कालच माझी आणि त्याची भांडणं झाली. मग तू आल्यावर मी त्याला बोलवलं आहे, म्हणून आमच्या घरातले मोदक त्याला खूप आवडतात. ओ बाबा, काय म्हणताय? गणपती बाप्पाला आणायला जायचंय? वाव! आता जरा मी आपसाला बोलतो. बघ, तुझ्याशी बोलता बोलता वेळ कशी निघून गेली कळलंच नाही. पण मला एक प्रश्न पडला, तू दरवर्षी येतोस पण तुला आणायला कशाला यावं लागतं? आपली आपण यायचं ना. मी तुला गुगल मॅप पण पाठवला असता. ओ बाबा, आलोच. सुख हलता दुःख हलता वार्ता विघ्नाची आतुरता आता तुझ्या.